तो म्हण राहना म्हणे आजीने मोबाईल तुकला तुकला होई गयात म्हणे.
काय करते? आजीचा तुकला तुकला होऊन गेला.
आईच्या तुकला तुकला आणि फेकूस लावून
मोबाईल तुकला तुकला झाला म्हणे.
काय तुकला तुकला झाला?
हा तुकडा तुकडा करीत नाही म्हणा बाई मोबाईल ना.
त्याचा कुठला आला कुठला.
आईचा मोबाईल तुकला तुकला झाला.
हा.
तो तोडून तर नाही आला आईचा फोन?
मी नाही तोडलाय.
हा म्हणून नाही.
मग?
आईच्या तुटला फुटलाय आणि त्याची अ- असं दिसत ना वाईट वाईट हे बघ असंच आहे.
हम्म. अरे बाप, मग आईचा मोबाईल तोडून आला वाटतं तू.
नाही मम्मी, मी ना
हा माव असा उन्हात कस काय बिना बलावानं
काहीतरी कांड करी यायले तो
मम्मी मम्मी मी
काय तरी करी ना तू,
तिकडून.
तोडलाय, मी नाही नाही तोडलाय.
काय तरी करत होतो ना.
नाही, आईचे तुटला.
आईला कॉल करू का?
आ हा लाव.
कॉल करू आईला? फोन स्विच ऑफ असेल ना आईचा?
नाही.
मग?
एक सेकंड, एक
एक सेकंड.
एक सेकंड झालं ना झिरो.
हा, मग आईला कॉल करावा लागल वाटतं. आई आईचा फोन फोडून आला वाटतं तो. आता पप्पाला बडबड करणार तुला.
नाही पण सम्राट तू असा येऊच शकत नाही.
नाही मम्मी, मी ना
हा, देख ना.
सम्राट
मम्मी मी बोलून आलाय.
तू येऊ शकत नाही असं काहीतरी करून आलाय
मम्मी
तेच मी म्हंटल, एवढा साधा सरळ घरात कसा काय आलाय तू?
तू. मग
नाही मम्मी.
आईचा फोन फोडून आलाय हा तिकडे जाऊन.
नाही.
हा, तिकडे जाऊन तू फोन फोडून आलाय.
नाही.
नाही म्हण राहणार सोन्याने
नाही मम्मी.
नक्की आईला विचारू?
थांबाई जवळ.
नाही मम्मी, मी नाही तोडलाय.
मग कोणी तोडला?
कोण तोडला मग?
आणि मला तर माहित कोणी तोडलाय.
खोटं बोल.
मग तू तू कस काय बोलतोय तुकला तुकला झाला म्हणे.
हा
आईला विचारू?
आणि त्याच अरे दिसली तुटलंय.
दिसलेलं
डिस्प्ले डिस्प्ले तुटलंय.
हा डिस्प्ले तुटलं ना.
डिस्प्ले तुटलंय. काय तुटलंय?
डिस्प्ले तुटलं ना नंतर का त्या हे असं लावत होता, हे असं दाबत होता.
देते घे.
कसं लावतात,
मी नाही तोडलंय. मी सिरियस मी नाही काय तोडलंय.
कसं लावतो सांग.
सिरियसली ना?
हा.
बरं, ठीक आहे.
मग
आईला विचारन मी. हा, आईला विचारन तू डिस्प्ले
हा.
आणि अवघाम कस काय उन्हा एवढा बिना काम ना.
ओ बाई.
खेळत होता ना खाली.
<laughs> हा बाबू ये ये
मांजरीला घाबरतो तू. घाबरून गेली रे तुला ती.
का?
घाबरून गेली तुला.
का?
गेली घाबरून.
का मम्मी?
गेली घाबरून. आता तुला पप्पा बघ कसा मारणार आहे.
पळाली ती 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 ए सम्राट
तू आईच्या मोबाईलचा डिस्प्ले तोडून आलाय.
मी ना तोडून आलाय.
सम्राट ए मी काय म्हणते ऐक,
मीच नाही फोन लावला आईला.
अं?
ती मांजर बोलते, एक मांजर घरामध्ये बसले तर मी कशी काय जाऊ, मग ती बघून पळून गेली.
बघून पडले.
ती मांजर मी आहे, मला मांजर बोलतीये.
हा मांजर बसले एक म्हणे, मग ती घाबरते ना तर लगेच पळून गेली ती.
हा का?
हा लगेच फोन तर आणि आणि बिल्ली, छोटी बिल्ली को
हा बघून पळून गेली ती. आमचा बाबू येतो आमच्या अंगावर इथं झोपतो तो.
तर आलेली मम्मीकडे बसली होती, तेवढ्यात भाऊ म्हणजे सम्राट बोलला आईचा मोबाईल, आईचा मोबाईल काय आला?
कोण? आईच्या.
तुकला तुकला.
हा आईचा मोबाईल तुकला तुकला झाला. आता पप्पा आल्यावरती फटके तुकला तुकला झालाय आईचा मोबाईल.
नाही मम्मी, मी नाही केला.
नाही ना, नको नको ना घेऊन त्यानं
मग कोणी केला?
त्याच्या स्लिप झालं.
डिस्प्ले तुटणार त्यानं नाही करत
डिस्प्ले झालाय.
हा आधी स्लिप तुटलं आणि सांगितलं कोणी तोडलं, कोणी तो तोडलं, मी पण नाही तोडलं.
नाही, पण त्यानं नाही व नाही म्हणणार ना, खरंच नाही म्हणणार ना.
ठीक आहे, बघू आता. आईला मी खाली जाते, आईला विचारते काय केलंय म्हणून. जाऊ ना खाली जाऊन विचारू ना. ठीक आहे, आता आईला खाली जाऊन विचारते.
पण आता नाव नको घेऊन त्यानं.
नाही, नाव नाही लिहिलं त्या नावाला, विचार राहिलो त्याले.
मग हा तुकला तुकला म्हणजे
तो बोला ना तुकला तुकला झाला म्हणे.
मी नाही केलं.
फक्त ते डिस्प्ले तुकला जाईल.
हा मम्मी, मी नाही.
ठीक आहे, पप्पा येईल, बघू आता काय. आईला विचारते मी.
सम्राट, मला एक सांग, तुला इथं करमत का नाही म्हण कर करमत का बरं नाही तुला इथं? का का बरं इथं का तुला खेळू वाटत नाही का?
पण तू ना इकडे पोरं नाही येत ना, तिकडं <laughs> तिकडे कसे पोरं आहेत ना आईकडे खाली खेळायला, म्हणून त्याला सासूबाईकडे जास्त आवडतं, मम्मीच्या इथं आवडतं.
आता का जायला मी पोरं
आणि मम्मी दिवसभर घरी राहत नाही, मम्मी दिवसभर घरी राहत नाही, त्याच्यामुळं तो मम्मीकडे जास्त येत नाही. मी आले म्हणून तो आलाय मम्मीकडे. त्याच्यात आईकडे काहीतरी कांड करून आलाय वाटतं. आता
नाही ना व, नको नाव लिहून ना मग
मम्मी, मी काहीच नाही केलं.
काय
तो असं स्लिप तुटलं होता.
थोडासा डिस्प्ले तुटलेला, बाकी काय नव्हतं झालं.
आ, माझं गलती नाहीये.
तुझी गलती नाहीये, मग गलती कोणाची आहे?
मलाच माहित कोणची गलती.
बरं जाऊ दे, आपण आईला विचारू आता खाली जाऊन.
मग तू मग तू उन्हाच कसा बिना बला ना, तू उन्हाच कसा?
तो त्यामुळेच येईल, डिस्प्ले तोडीसनच येईल तू, है ना?
हा
हं?
चल आपण आईला जाऊन विचारूया,
हा.
चल.
दाख, चल.
चांगलं भांडण लावणं काम.
मम्मी, चल चल मम्मी, चल दाखवतो तुला.
तर आली होती मम्मीकडे बसायला, ह्या पोरांनी फोडून ठेवलाय वाटतं आईचा डिस्प्ले. काय माहिती आता काय करून ठेवलेलं आहे,
नाही व नाही, नको नाव लिहून त्यांना,
बघू.
चल मम्मी, चल मम्मी,
तो रडस ना मग.
तो बोलतो चल आईकडे चल.
चल मम्मी.
सम्राट, तू माझ्यापाशी झोप आता.
चल मी तुला कुठे?
अय मला इग्नोर नको करू, मनपा झोप.
नाही.
आजीजवळ झोपतो आज.
मनपा झोप.
नाही यार मम्मी.
झोप आजीजवळ.
का रे?
आज एक मला परत पाठवलं चांगलं.
काय झालं? मा मी
तू घोरते ना, त्यांना मुळे तुला जवळ झोपत नाही ते.
सम्राट.
मी पण जाईन घरी.
हा,
मला परत घरी जायला लागेल.
परत घरी जायला लागन तुला.
हम्म.
बरं.
दादा जवळ झोप ना मग.
नाही यार.
दादा मग झोप ना मग.
नाही यार.
नाही यार.
नाही मम्मी, चला चल.
नाही यार. कुठं चालतो?
आईला का करतो?
आईला दाखव.
मग याले गावला आले.
ना मग जाऊ दे. गावाला नाही जायचं का तुला?
हा.
हम्म?
गावाला जायचं नाही आजीसोबत? मी गावाला जाणार आहे.
गाड्यानं नाव काय म्हणस तू?
अ, मम्मी, पप्पा, पप्पा.
चुचू. पप्पाला नाही नेणार आहे मी.
चुचू मध्ये नाही जायचं ना?
सोयचं.
चुचू मग जायचं नाही तुला?
विकास.
विकासला पण घेऊ.
इकडचं कमले झालं तू.
अम- मला असं-
घे ना मग विकासला पण. विकासला नको घेऊ का?
पप्पाला, पप्पाला.
पप्पाला घेऊ.
हा.
बर, पप्पाला येते.
आणि विकासला का घ्यायचं, पप्पाला का घ्यायचं, बेबीला का घ्यायचं, आंटीला घ्यायचं, अंकलला घ्यायचं.
कोणीच घे म्हण राहिला.
कोणला कोणला मी नको येऊ का?
तुला पण यायचं मग मम्मी येणे.
पण तुलाच कोण की चाललं?
मी बी येणे.
पण मराठी का नाही आला तू?
मरणाला का आलं?
मला पण यायचं.
त्याला गावाला जायचंय सगळ्यांना घेऊन, सगळ्यांना घेऊन गावाला जायचंय ना.
तू काय खाणार? छोले खाणार?
हा, छोले.
हे बघ, हे गोड आयटम बघ.
तर फायनली आले मी घरी.
हा.
पाऊस चालू होता आमच्या इकडे, तर थोडंसं भिजलो आम्ही दोघं पण. मग कपडे चेंज केले दोघांनी.
आणि याचे पैसे.
आता बसलोय जेवायला. तर सम्राटकडे पैसे बघा किती आले, तुम्हाला दाखवते. दाखव सर, थांब.
नाही नाही.
हे बघा, सम्राटचे पैसे आहेत ते.
आणि खाली बघ हो.
दाखव. हे बघ, हे बघा, सम्राटकडे पैसे बघा, हे बघा. मी त्याला बोलली मला फोन घ्यायचा आहे, मला पैसे दे, तर त्यांनी मला हे पैसे आणून दिले. हे बघा. काय आहे? कशासाठी दिले तुम्हाला पैसे?
हा, मस्त पैसे.
मला कशासाठी दिले?
ये तुला.
कशासाठी दिले?
ही मस्त हे ना तुला.
अरे मला बोलतो तुला फोन घ्यायचा आहे ना, तर मग त्याच्यासाठी हे पैसे घे. काय बोलला रे?
आणि तुझ्या पैसे.
हा,
हे बघ, ये घे.
हे बघा, पन्नास पन्नासच्या नोटा आहेत.
घे.
हे बघा,
घे पा अजून पा आपण बोटिंग घ्यायचे ना, आपण बोटिंग घ्यायचे ना, आपण बोटिंग.
हे बघा पैसे बघा. मला बोलतो आयफोन फोर्टीन घ्यायचा आहे ना, घे पैसे.
ना.
ते जाऊ द्या, याने आईचा मोबाईल तोडला, त्याचं काय करायचं?
नाही मम्मी, नाही.
मोबाईल तोडला आणि इकडे येऊन बसला, त्याला विचारा मोबाईल तोडला कसं काय?
हे बघ, याला आहे ना पैसे.
मोबाईल तोडला ना तू?
हम्म.
नाही.
काय नाही,
आईचे किस्से तुटले, किस्से.
काय तुटले?
किस्से तुटले.
डिस्प्ले
डिस्प्ले तुटला म्हणतोय तो.
डिस्प्ले तुटला. तो मगाचपासून तेच सांगतोय, पण तो तोडून आलेला आहे.
मी नाही तोडणार.
डिस्प्ले तो तोडून आलेला आहे.
नाही आहे.
आमचं जेवण झालं तरी याचं पैसे पैसे खेळणं चालू.
मम्मीला काय बोलला?
हे घे पैसे.
कशाला पैसे मागतो? कशाला मम्मी?
मी जाऊ, आम्ही गावाला जाऊ.
गावाला जाण्यासाठी तो पैसे देतोय. मग अशी मोबाईल आणायला त्यांनी पैसे दिले मला. बघा, तुम्हाला हवे असतील तर घ्या. हे बघा, सम्राटकडे खूप पैसे आहेत. सम्राट खूप पैसेवाला आहे बघा.
नकलीच नाही, असलीच.
ओके, त्याच्या असलीचे पैसे ते, नकलीचे पैसे नाही आहेत. त्याच्या पप्पांना सांगितलं, त्याचे पप्पा बोल जेवले आणि लगेच गेले कामाला, कारण की त्यांना उशीर होत होता परत, त्याच्यामुळं ते गेले. नंतर परत कधी तावडीत भेटेल ना तेव्हा बरोबर विचारते. तमोय तमोय तमोयला दाखव जरा. हा आमचा तमोय आहे. तन्मय तुम्हाला दाखवते तन्मयची हाईट बघा केवढी आहे. तन्मय दाखव रे जरा. इथं उभा राहा. तन्मयची हाईट बघा. आमचा ब्लॉगर कॅमेरामॅन आहे, हा ब्लॉग शूट करतो तो आहे. तन्मयची हाईट बघा जरा. माझा लहान भाऊ आहे, पण माझ्यापेक्षा मोठा दिसतो. खाली खाली आहे खाली, म्हणजे त्याला खाली नाही बोलत आम्ही, त्याला तंबोय म्हणजे तंबोय बोल, सम्राट त्याला तंबोय बोलतो लाडाने. मी हा याचा तंबोय येतो याच्या, म्हणजे हा सम्राट जास्त अंगावरती आहे त्याच्या.
टोमय टोमय.
आणि माझे व्हिडिओ म्हणजे हे शूट करतो ब्लॉगिंगचे.
ये पैसा पैसा पैसा.
आणि कॅमेरा, अरे अरे आई शपथ, उचल पैसा वाले, उचल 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 सगळे उचल उचल, उलट नाही आण रे, उचल पटकन उचल लवकर, मला एक पण खाली दिसलं नाही पाहिजे.
नाही मम्मी,
आता पसारा आवरलाय मी, एक बी नाही दिसलं पाहिजे. पटपट उचलत नाही, आण रे उलट.
मम्मी मम्मी.
थांब जरा, आवर पटकन, आवर पटकन, आवर पटापट.
मम्मी.
पैसे पाडले बाई या पोराने एवढे. उचल उचल पटापट उचल. याची मस्ती अशीच चालू राहील. हा तर मी तन्मयबद्दल सांगत होते, लवकर उचलून घ्या. तर आमचा ब्लॉगर कॅमेरामॅन आहे. ब्लॉग म्हणजे मी ब्लॉग जे काढते ना त्याचे काढतो, आणि बाकीचे ते इंस्टाग्रामचे आणि ते शॉर्ट्स व्हिडिओ जे मी काढते तो कॅमेरामॅन गेला आहे कामाला. हां हा, त्याला संडेला पण काम असं त्याला जास्त वेळ भेटत नाही. तो वेळ भेटला की मग तो व्हिडिओ वगैरे शूट करतो.
बाहेर बिहेर गेल्यावर झालं.
हा, आणि दुसरी गोष्ट अशी, याचे याचे जे म्हणजे नातेवाईक म्हणा, आजूबाजूवाले त्याला विचारत असतात की बाबा तू ब्लॉगमध्ये का नाही दिसत. तर मी आज त्याला स्पेशली ब्लॉगमध्ये घेतलंय. तर सगळ्यांनी बघा, त्याला जे जे ओळखत असेल की बाबा हा तन्मयच आहे. तन्मय हाय का त्या लोकांना? आणि सांग त्यांना की मी ब्लॉगमध्ये आहे. बोल बोल.
आहे ना बाबा.
तर त्यांना असं वाटतं, म्हणजे बोलणारे बोलतात की तो ब्लॉगमध्ये दिसत नाही असं तसं. आता ब्लॉग आपल्या घरचं शूट करतो आपण आणि तो येतो कधीतरी कधीतरी म्हणजे लेट येतो तो, पण तोपर्यंत माझा ब्लॉग वगैरे मी जे मला सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढं पण शूट असतं ते शूट करून घेते. त्यानंतर तो येतो, मग थोडंफार जे काय असेल मग तो ते शूट करतो. सो तन्मयचा पण खूप तन्मयचा पण मला <laughs> तन्मय नाव आहे त्याचा, तन्मयचा पण मला खूप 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 सारा सपोर्ट आहे. सो thank you bye. आणि तर आमचं दिवसभर आता असंच चालू राहील. हे बघा पैसे उचलणं चालू आहे. तर मग तर मग चला आता आपण ब्लॉगला एंड करूयात आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाईप करायला विसरू नका, म्हणजे स्टार. तुम्हाला म्हणजे मला कळतं की बाबा तुम्हाला ब्लॉग खूप आवडतो. आणि मला एक गोष्ट अशी सांगायची होती की मी असं एंटरटेनमेंटचे ब्लॉग काढते, कॉमेडी वगैरे ब्लॉग काढते, तर त्याचा तुम्ही दुसरा अर्थ घेऊ नका. कारण की मला इंस्टाग्रामला पण दोन तीन जणांचे असे कमेंट आलेत की ही बाई बघा किती भांडखोर आहे, हिचा YouTube ला I D जाऊन चेक करा, ही तिच्या नवऱ्यासोबत भांडत असते. तर रिअल लाईफमध्ये असं काहीच नाही आहे. आम्ही फक्त आणि मस्ती मजाक आमची चालूच असते, आमच्यामध्ये भांडण होत नाही. आम्ही असं गोड गोड भांडतच असतो नेहमी आणि नेहमीच भांडत असतो असं, कारण की सिरियसली भांडण मला अजून आठवत नाही की आमचं काही झालेलं आहे म्हणून. तर मला वाटतं तुमच्या पण आयुष्यात तुम्ही असेच असायला हवात. नवरा बायकोमध्ये तरी अशी तुमची अंडरस्टँडिंग हवी की याच्याने आयुष्य जरा सुंदर वाटतं, जरा असं गोड गोड भांडण केले तर. तुम्ही गैरसमज काही करून घेऊ नका, आमची अशी गोड गोड भांडण होत असतात आणि शिवाय मी तुम्हाला एंटरटेनमेंट करते, तर त्यात मला काही चुकीचं वाटत नाही असं वाटतं मला. फक्त एवढाच हेतू आहे की तुम्ही वेगळा काही अर्थ घेऊ नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.